नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झटपट डब्यासाठी किंवा अशी अदरवाईज पण बनवायला साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे अख्ख्या मसुरीचं वरण किंवा भाजी. अगदी झटपट होते, सकाळच्या गडबडीत पटकन डब्यासाठी आपण बनवून देऊ शकतो. कधी भाजी नसते तर मग काय द्यावा हा प्रश्न पडतो, तर तेव्हासाठी बेस्ट रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी एक वाटी मसुरा घेतल्यात. हे बघा अशा पद्धतीच्या अख्ख्या मसुरा घेतलेल्या आहेत. इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलाय, एक मोठा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक कढीपत्त्याची दांडी आणि थोडंसं आपल्याला इथं आलं लसूणची पेस्ट लागणार आहे एक चमचाभर. आणि आता आपल्याला हे मसूर जे आहे ते छान एक दोन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे बघा आपल्या मसुरा छान धुवून झालेले आहेत. आता आपण याची लगेच फोडणी करायला टाकूया आणि मसुरा आपल्याला शिजत टाकायचे आहेत. याला आपण दोन वेळा तडका लावणार आहोत. पहिला एक साधा तडका लावणार आणि परत नंतर एक छोटासा तडका लावणार आहेत. इथे बघा कुकर ठेवलं आहे. कुकर गरम झालं की त्याच्यामध्ये मस्त दोन चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की एक छोटा चमचा जिरं, जिरं छान फुललं की त्यानंतर मग आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालतोय. एक आठ दहा द कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये आपण जो कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो ॲड करतोय. बघा हा कांदा व्यवस्थित आपल्याला तेलावर गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याला ब्राऊन रंग नाही येऊ द्यायचा, याला फक्त असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे बघा आपला कांदा परतून झाला आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट घातले आणि ती पण आपल्याला छान या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. त्याचा जो रॉ स्मेल आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे लसणाचा. आपलं आलं लसूण पण छान मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो बारीक चिरून टोमॅटो घेतला होता तो घालतोय आपण. आता हा टोमॅटो पण आपल्याला मस्त कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे.
इथे बघा आपला टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करतोय. तर इथे मी पाव चमचा हळद टाकले. त्यानंतर मग एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. माझ्या घरात लहान मुलं आहेत त्याच्यामुळे मी थोडं कमी तिखटाचं बनवते, म्हणून मी इथे एकच चमचा लाल तिखट टाकले. एक पाव चमचा मी थोडासा काळा मसाला पण टाकला यामध्ये आणि त्यानंतर एक चमचा धनिया पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे. हे छान तेलावरती परतलं गेलं की त्यानंतर मग आपण याच्यामध्ये जे आपण मसुरा धुवून ठेवल्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्या मसुरा पण आपल्याला मस्त या मसाल्याबरोबर छान परतायच्या आहेत. एक दोन तीन मिनटं ह्या मस्त परतून घ्यायच्या या मसाल्यासोबत, म्हणजे मग पटकन त्या शिजल्या जातात. तर इकडे बघा मी छान आपल्या मसुरा ह्या मस्त मसाल्याबरोबर परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हे आता आपल्याला आता तुम्हाला किती पातळ हे हवं आहे तितपत पाणी घालायचं आहे, म्हणजे याला शिजण्याला पण पाणी लागेल आणि तुम्हाला जितकी पातळ ग्रेव्ही याची हवी आहे तितकं त्याच्यात पाणी ॲड करायचं. खूप जास्त पण नाही करायचं, डब्याला द्यायची आहे त्याच्यामुळे थोडं घट्टच असायला पाहिजे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की मग याला आपण झाकण लावून मस्त याला आठ नऊ ते दहा शिट्ट्या काढायच्या. म्हणजे तुमचं आता चेक करायचं मध्ये आठ नऊ शिट्ट्यांनंतर तुम्ही एकदा उघडून बघा, शक्यतो शिजला जातो पण काही काहीमध्ये काय होतं कुकरमध्ये पण थोडा फरक येतो, त्यामुळे इथे मला आठ ते नऊ शिट्ट्या मी काढल्या होत्या. नऊ शिट्टी व्हायला आली होती तेव्हा मी याचा गॅस बंद केला होता आणि तेवढ्या याच्यामध्ये छान सॉफ्ट मसुरा शिजल्या गेल्या होत्या. असं नॉर्मली आपण मटकी शिजवायला तीन शिट्ट्या लावतो, पण हे कसं आहे आपण भिजवलेलं नाही आहे त्याच्यामुळे याला थोड्या जास्त शिट्ट्या कराव्या लागतात, पण तरी पण जास्त वेळ नाही लागत. एकदा शिट्ट्या झाल्या, गरम झाला कुकर की पटपट शिट्ट्या होतात. तर नक्की ट्राय करून बघा. आणि कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा यार. तुम्ही व्हिडिओ तर बघता, सगळे भरपूर जण असे आहेत का व्हिडिओ पूर्ण बघता पण आहे ना चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. तुम्ही लाईक नाही केलं तर मला कसं काय पुढे जायचं हे मिळेल. तुम्ही लाईक केलं तर मला पण वाटेल ना बाबा हां ठीक आहे कोणीतरी आपल्याला सपोर्ट करतंय, म्हणजे आपल्याला पण काम करायला जरा मला प्रोत्साहन मिळेल नाही का. तर प्लीज चॅनलला लाईक करायला विसरत नका जाऊ व्हिडिओ बघितल्यानंतर. चॅनलला सबस्क्राईब करा सॉरी, आणि व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक करत जा यार, एक लाईक करायला काय जातं. इथे बघा छान आपल्या कुकरच्या शिट्ट्या मी झालेल्या आहेत, आठ नऊ शिट्ट्या करून घेतल्यात.
मस्त कुकर थंड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर झाकण काढायचं. इथे बघा आपली मसुराची डाळ किंवा भाजी किती सुंदर झालेली आहे, मस्त शिजले गेली आहे, छान घट्टसर तयार झाली. आता ही थंड झाली ना की अजून दाटसर होते, त्यामुळे मग ही एवढी पातळ मला हवी होती तेवढीच झालेली आहे, कारण डब्याला देण्यासाठी एवढी पुरेशी आहे घट्ट. आता ही एका भांड्यात मी काढून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला याला एक तडका लावायचा आहे वरून. इथे बघा भाजी छान काढून झाले, तर गॅस पेटवला आहे आणि एक छोटा तडका पॅन ठेवला आहे. तो छान गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल मस्त कडकडीत तापवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये एक पाव चमचा जिरं घातलं आहे. जिरं मस्त फुललं की याच्यामध्ये एक चार पाच अजून कढीपत्त्याची पानं घालायची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा थोड्याशा मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, त्या छान फ्राय करायचे आहेत आपल्याला, मस्त गोल्डन रंगापर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत हे आपल्याला. त्याला छान गोल्डन रंग यायला लागला की त्यानंतर मग हे बघा अशा पद्धतीचं. त्यानंतर मग एक सुकी लाल मिर्च घातले तोडून, ती पण आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे बघा आता हे फोडणीत टाकायच्या जस्ट आधी याच्यामध्ये मी थोट छोटासा पाव चमचा असं लाल तिखट ॲड केलं आहे. ती क्लिप घ्यायची राहून गेली आहे माझ्याकडनं, पण इथे मी ते ओतायच्या आधी जस्ट घातलं होतं. आणि त्याच्यानंतर मग ही फोडणी आपली सगळी भाजीवर घालायची आहे आणि बस आपली भाजी तयार आहे. मस्त एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.